श्री मरीमी माता यात्रेनिमित्त आणि दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आयोजित केलेलं दुसरा बैल मैदान आणि या मैदानातला सातवा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक सात वरून धावलेली गाडी सुट्टी मेकर तुषार भाऊ साबळे करंजे पूल या गाडीचा सातवा क्रमांकाला.
तुषारभाऊ साबळे करंजे पूल यांच्या नावावरती नशिबाज मावलं. सुंदर अशी गाडी पळाली. सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म चिंचाळे आणि बापूसेठ आंबेकर वडकी पुणे यांचा या ठिकाणी जीवा पळाला. आणि त्या जोडीला आमिर पीरजादे लेंगरे, किस्मत हॉटेल लेंगरे, समर्थ राहुल पाटोळे वडूज, नगरसेवक अमोल वाघमारे वडूज आणि महाकाल ग्रुप वडूजकरांचं वादळ पळालं. वादळ आणि जीवा आजच्या लेंगरेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी.
मरीमी माता यात्रेनिमित्त आयोजित केलेलं दुशाचं मैदान आणि या मैदानातला सहावा क्रमांक संपादित केला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न पिंटू जाधव वांगी, राजवर्धन तोडकर सांगली पोलीस या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. पिंटू जाधव वांगी, राजवर्धन तोडकर सांगली पोलीस यांचा घरचा साज पळाला. पुरंदर आणि चिक्या, पुरंदर आणि चिक्या आजच्या लेंगरेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांक संपादित केला. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी शाहरुख भैया मुलाणी, स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्नेहा सुदाम चव्हाण उजनी नाशिक यांचा तीन हजार एक बादशाह पळाला आणि त्या जोडीला जहांगीर सेठ, इरफान सेठ नातेपुते, प्रवीण निकम आणि शाहरुख भैया मुलानी कुळकजाय यांचा या ठिकाणी सम्राट पळाला. सम्राट आणि बादशाह आजच्या लेंगरेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी.
आजच्या मैदानातला चतुर्थ क्रमांक श्री मरीमी माता यात्रेनिमित्त आणि दीपावलीच्या शुभमुहूर्तावर आयोजित केलेला दुसरा बैल मैदान आणि या मैदानातला चतुर्थ क्रमांक संपादित केला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी ऐकोल स्वामींनी प्रसन्न जियांश रणजित सेठ पाटील, जयू सेठ भगत दिवा मुंबई या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
जियांश रणजित सेठ पाटील, जयू शेठ भगत दिवा मुंबई यांच्या नावावरती नशेब आजमावलं. सुंदर अशी गाडी पळाली. प्रकाश बापू फडतरे कडेपूर, राहुल दादा फडतरे कडेपूर आणि निवासाबा कडेपूरकरांचा वजीर पळाला आणि त्या जोडीला सूरज येवले वडीकरांचा पुष्पा पळाला. पुष्पा आणि वजीर आजच्या लेंगरेकरांच्या भव्य दिव्य मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी.
मान पटकवला. मरीमी माता यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य दुशाचं मैदान आणि या मैदानातला तृतीय क्रमांक संपादित केला. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी श्री खंडोबा अर्जुन शिंदे लेंगरे, संजय शेठ रेणावी जपान शर्यत कट्टा ग्रुप रेणावी, ओम प्रकाश मोहिते गारडी लेंगरे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ओम प्रकाश मोहिते गारडी, अर्जुन सेठ शिंदे लेंगरे, संजय शेठ रेणावे आणि जपान शर्यत कट्टा ग्रुप रेणावी लेंगरेकरांचा भैरव पळाला आणि त्या जोडीला आबा संभाजी सडक, जयेश भैया पिसाळ, बकेडॉन फॅन्स क्लब मिरगाव फलटण यांचा बकासूर पळाला. बकासूर आणि भैरव आजच्या लेंगरेकरांच्या भव्य देव मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांक. प्रथम आणि द्वितीय मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि आजच्या मैदानामध्ये ज्यांनी द्वितीय क्रमांक संपादित केला, बैलगाडी मालकाचं नशीब आहे. गटाला सत्तावीस गटात दोन नंबरला पळाले, सातव्या सेमीत दोन नंबरला पळाले आणि फायनलला सुद्धा दोन नंबर तासावनं पळाले आणि आजच्या मैदानात दोन नंबरचेच मानकरी झाले. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी समर्थ पवार, सर्जा ग्रुप, साजन ग्रुप, देवी खिंडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तानाजी वलेकर, दादासो वलेकर उंबरमळे यांच्या ठिकाणी शॉटगन सर्जा पळाला आणि त्या जोडीला चंदर फॅन्स क्लब गारळेवाडी, कुमारी अक्षरा विठ्ठल मदने यांचा या ठिकाणी चंदर पळाला. चंदर आणि सर्जा आजच्या लेंगरेकरांच्या भव्य देवा मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि आता दुशाच्या मैदानातला प्रथम क्रमांक संपादित केला. ज्या वेळेला या ठिकाणी पैरा झाला त्याच वेळेला भविष्यवाणी झाली, कारण नियोजन परफेक्ट होतं आणि कार्यक्रम सुद्धा करेक्ट झाला. असे सागर शेड मधने यांच्या नियोजनामध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. तास क्रमांक सहा वरून श्री नाईक बाबा प्रसन्न शिकरा फॅन्स क्लब मादळमुठी लेंगरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. राहुल सेठ काळुंगे मादळमुट्टी, अजित सेठ मोहिते आदिरा सागर मध्ये लेंगरे मादळमुट्टीकरांचा शिकरा पळाला आणि त्या जोडीला मोहन वाघमारे किसना प्रेमी साळसिंगे यांचा किसना पळाला. किसना आणि शिकरा आजच्या लेंगरेकरांच्या भव्य देव मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपयाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं, चाहत्यांचं, व्यावसायिकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आणि आभार.